बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस. मत्तेकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, खोट्या संदेष्ट्याविषयी जपून राहा. ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतर्यामी क्रूर लांडगे आहेत. त्यांच्या फळांवरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडांवरून द्राक्षे किंवा रिंगणाच्या झाडावरून अंजीर काढतात काय? त्याच्याप्रमाणे प्रत्येक चांगल्या झाडाला चांगले फळ येते आणि वाईट झाडाला वाईट फळ येते. चांगल्या झाडाला वाईट फळ येणे शक्य नाही आणि वाईट झाडाला चांगली फळं येणे शक्य नाही. ज्या झाडाला चांगले फळ येत नाही ते प्रत्येक झाड तोडून अग्नीत टाकण्यात येते. ह्यास्तव तुम्ही त्यांच्या फळांवरून त्यांना ओळखाल. चिंतन. उत्पत्तीच्या पुस्तकात परमेश्वर अब्राहमाशी एक करार स्थापन करतो. त्यावेळी कल्पनाही करता येणार नाही अशा उज्ज्वल भविष्याचे अभिवचन देतो व भरपूर आशीर्वादही देतो. पुढे देवाची वचने अतूट असतात, त्यात कधीही बदल होत नाही. हेच देव व अब्राहम ह्यांच्यामध्ये झालेल्या करारामध्ये आपल्याला दिसून येते. आजचे स्तोत्र म्हणूनच जीवनातील सर्व वेळी व क्षणी परमेश्वराचे अस्तित्व शोधण्यासाठी व त्याला धन्यवाद देण्यासाठी आपल्याला आमंत्रित करते. झाडाची ओळख ही त्याच्या फळांवरून होते. म्हणूनच शुभवर्तमान आपल्याला परमेश्वराचे उपकार आठवून त्याच्या चिरस्थायी प्रेमाबद्दल त्याचे आभार मानून त्याच्याशी एकनिष्ठ राहून चांगल्या हेतूने अधिकाधिक फलद्रूप होण्यासाठी आपल्याला हाक देत आहे. दिलेल्या शब्दांशी व वचनांशी एकनिष्ठ राहणे ही माझी कुटुंबात व समाजात ओळख आहे का?